आदरणीय प्राचार्य, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो व इथे उपस्थित सर्व युवकांनो, मी धनराज बालाजी म्हेत्रे आज राष्ट्रयुवा आणि तरुणांची भूमिका या विषयावर भाषण करणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या शाळेच्या सिस्टर आणि टीचर्सने वक्तृत्व स्पर्धेचे उत्कृष्ट विषय निवडले, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. भारतीय संस्कृती सर्व जगाला पटवून देणारे युवा आयडॉल, थोर विचारवंत स्वामी विवेकानंद यांना मी वंदन करतो. यांची जयंती आपण राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. उठ युवका जागा हो, देश विकासाचा धागा हो, देश विकासाचा धागा हो, हा संदेश त्यांनी दिला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी थोर युवा क्रांतिकारक भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आणि चंद्रशेखर आझाद यांना मी नमन करतो. युवा ही क्रांती, युवा ही बल है, देश की आजादी का फल है, देश की आजादी का फल है. मित्रांनो, युवा शक्ती राष्ट्रशक्ती असते. कोणत्याही देशाची प्रगती युवकांच्या हाती असते. भारत हा युवकांचा सर्वात मोठा देश आहे. संपूर्ण जग भारताकडे विकसित रूपात पाहत आहे. म्हणून राष्ट्रविकासात तरुणाची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. जिद्द, जोश आणि आत्मविश्वास यांचे नाव म्हणजे युवक आहे. युवक अर्थव्यवस्थेचा कणा असतो. आजचा बालक उद्याचा युवक आहे. म्हणून आईवडिलांनी, गुरुजनांनी मुलांना चांगले संस्कार द्यायला पाहिजे, तरच चारित्र्य संपन्न पिढी बनेल. युवा म्हणजे कोण? युवा शब्दाचा जर उलट अर्थ केला तर वायू होतो. वायूच्या वेगाने जो धावतो तो युवक. अरे, या महाराष्ट्राच्या मातीने अनेक साधू संत शूरवीर या जगाला दिले. जगावं तर शिवाजी राजासारखं आणि मरावं तर शंभू राजासारखं, स्वाभिमानानं, अभिमानानं. माझ्या प्रिय देश बांधवांनो, उठा, जागे व्हा, ध्येय सिद्ध झाल्याशिवाय थांबू नका. आजची काही तरुणाई व्यसनाधीन अशी बनली आहे. काही जण तर अवैध कामही करीत आहेत, मोबाईलच्या आहारी गेली आहेत. सामाजिक संघटना, शाळा, महाविद्यालयांनी यांचे समुपदेशन केले पाहिजे, त्यांना शिकवायला पाहिजे, तरच खेळ, क्रीडा, तंत्रज्ञान या विविध क्षेत्रात नवीन नवीन कल्पना आणून युवकांनी स्वावलंबी बनावे. Vivekananda said, "All power is within you. You can do anything and everything." आज ऑलिम्पिक या स्पर्धेत भारताची काय परिस्थिती आहे? एका एका सुवर्ण पदकासाठी किती संघर्ष करावा लागतो. व्यायाम, मैदानी खेळ खेळून तरुणांनी आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करावा. स्वामी विवेकानंद म्हणतात, मला भारताचे फक्त 100 युवक द्या, मी या जगाचा चेहरा मोहरा बदलून टाकेल. इतकी ताकद त्या युवकात असते. जाता जाता मला म्हणावंसे वाटते, अभिमानाचा देश अभिमान बाळगूया, विवेकानंदाच्या स्वप्नातला विश्वगुरु भारत घडवूया, विश्वगुरु भारत घडवूया. जय हिंद, जय भारत, जय युवा. धन्यवाद.